एका काळी शिक्षण ही केवळ काही विशेष लोकांची मक्तेदारी होती. त्या काळात एक माणूस उभा राहिला, ज्याने जग बदलायचं स्वप्न पाहिलं आणि ते जगण्यासाठी आयुष्य वेचलं. तो माणूस म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. फुलांचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबात जन्मलेला हा मुलगा समाजासाठी दीपस्तंभ ठरेल हे कोणाला माहीत होतं? बालवयातच त्यांचं मन अन्यायाविरुद्ध पेटून उठायचं. शाळेत शिकताना उच्चवर्णीय मुलांकडून होणारा अपमान त्यांच्यात अन्यायाविरुद्धची ठिणगी पेटवत होता. शिक्षण त्यांच्यासाठी केवळ ज्ञान मिळवण्याचं साधन नव्हतं, तर ते शस्त्र होतं अन्यायाविरुद्ध लढण्याचं. त्यांनी ठरवलं, शिकायचं आणि इतरांनाही शिकवायचं. तेव्हा स्त्री शिक्षण म्हणजे पाप समजलं जायचं. पण ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी समाजाच्या विरोधाला न डगमगता पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाईंनी अंगावर दगड, शेण, गलिच्छ शब्द झेलले, पण शिक्षणाचा दिवा विझू दिला नाही. 1873मध्ये त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. असा समाज जो सत्याचा शोध घेईल आणि झोपलेल्या समाजाला जागं करेल. जातीभेद, अंधश्रद्धा, अस्पृश्यता या सगळ्यांविरुद्ध त्यांनी रणशिंग फुंकलं. जग बदललं, पण समस्या तशाच. जातीभेद, अज्ञान, विषमता आजही आपल्या अवतीभोवती आहेत. त्यामुळे महात्मा फुले यांचे विचार आजही तितकेच ताजे आहेत आणि प्रेरणादायी देखील. आपण आज त्यांचा विचार फक्त जयंतीला आठवतो, पण खऱ्या अर्थाने आदर त्यांना तेव्हाच आहे जेव्हा आपण शिक्षणाचा प्रचार करू, समतेचा प्रचार करू आणि अन्यायाविरुद्ध उभं राहू. महात्मा फुले हे नाव नाही, ती एक चळवळ आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना फक्त वंदन करू नये, तर त्यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. जय महाराष्ट्र. तुम्हाला महात्मा फुले यांचे कोणते विचार सर्वात जास्त भावतात? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.